जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांची karjmafi होणार, पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ग्वाही देण्यात आलेली आहे. मात्र ही karjmafi केली जात असताना सरसकट नव्हे तर अटी शर्ती निकषाच्या आधारेच केली जाणार, याच्याबद्दलचं सुद्धा उद्गार त्यांच्या माध्यमातून काढण्यात आलेले आहेत. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांची karjmafi होणार की नाही होणार अशा प्रकारचा एक संभ्रम शेतकऱ्यामध्ये निर्माण झालेला आहे. आणि याचं कारण देखील असंच आहे, काही दिवसापूर्वी आपण पाहिलं होतं की सहकार विभागाच्या माध्यमातून एक GR निर्गमित करण्यात आला होता, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांची असलेली अल्पमुदतीची pik karj ही मध्यम आणि दीर्घ मुदतीमध्ये पुनर्गठन करण्यासाठी मंजुरी देण्यात आली होती. याचबरोबर राज्यातील सहकारी बँकांच्या माध्यमातून देण्यात आलेली अल्पमुदतीची जी pik karj येतात ही पुढील एक वर्षासाठी म्हणजे जून दोन हजार सव्वीस पर्यंत बँकांना वसुली करण्यासाठी सुद्धा मनाई करण्यात आलेली आहे. अर्थार्थी हा GR निर्गमित झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात याच्यावरती रोष निर्माण झाला, मोठ्या प्रमाणात याच्याबद्दलचे गैरसमज पसरवण्यात आले आणि साहजिकच पुन्हा एकदा शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला की सरकार कुठेतरी कर्जमाफीला फाटा देते का. मित्रांनो, आज मुंबई येथे सकाळ या वृत्तपत्राच्या जे काही सकाळ समूह आहे याच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि याच उद्घाटनाच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांची मुलाखत घेण्यात आली. या मुलाखतीमध्ये अनेक सारे प्रश्न विचारण्यात आले, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातील देखील एक प्रश्न विचारण्यात आला, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांची karjmafi केली जाणार का, केली जाऊ शकते का, हा एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. आणि याच प्रश्नाच्या उत्तरादाखल मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे आणि जून दोन हजार सव्वीस पर्यंत आम्ही karjmafi करणार अशा प्रकारचे उत्तर देण्यात आलेले आहे. याच्या संदर्भातील एक समिती गठीत करण्यात आलेली आहे, ती समिती अभ्यास करते आणि या समितीच्या अभ्यासाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची karjmafi केली जाणार असल्याची माहिती किंवा ग्वाही त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु हे सर्व सांगत असताना दोन हजार सतरा मध्ये केलेली karjmafi, दोन हजार एकोणीस मध्ये केलेली कर्जमाफीचा देखील उल्लेख त्यांच्या माध्यमातून करण्यात आला आणि दोन तीन वर्षामध्येच शेतकऱ्यांची पुन्हा karjmafi करावी लागते ही एक शोकांतिका असून याचा कुठेतरी मार्ग निघणं गरजेचं असल्याबद्दलची माहिती त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. वारंवार शेतकरी या दुष्टचक्रामध्ये का अडकतो आणि याच्यामधून कशा प्रकारे ते शेतकऱ्याला वाचवलं जाऊ शकतं याच्याबद्दलचा अभ्यास सुद्धा ती समिती जी काही समिती गठीत करण्यात आलेली आहे ही समिती अभ्यास करत आहे आणि त्याचा अहवाल आल्यानंतर शेतकऱ्यांची karjmafi कशा प्रकारे केली जाऊ शकते, कारण karjmafi केली जात असताना बँकांना मोठा फायदा होतो, शेतकऱ्यांना फायदा होत नाही. हा फायदा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना व्हावा यासाठी काय प्रयत्न केले जाऊ शकतात याच्याबद्दलचा अभ्यास ती समिती करीत आहे आणि त्या समितीचा अहवाल आल्यानंतरच पुढे karjmafi केली जाणार, मात्र karjmafi केली जाणार अशा प्रकारची ग्वाही त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. अर्थार्थी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये या समिती आपला अभ्यास सादर करणार आहे, आपला अहवाल सादर करणार आहे आणि त्याच्यानंतर कोणते शेतकरी याच्या अंतर्गत पात्र होतील, कशा प्रकारे ही karjmafi केली जाईल, कुठल्या प्रकारे शेतकऱ्यांना लाभ दिला जाईल हे सर्व त्या अहवालाच्या माध्यमातून सिद्ध होणार आहे. परंतु पुन्हा एकदा शेतकऱ्यामध्ये झालेला संभ्रम मात्र आता या ठिकाणी दूर होणार आहे की हो, सरकारच्या माध्यमातून karjmafi केली जाणार आहे. त्याच्यामुळे साहजिकच शेतकरी आता कुठेतरी कर्ज भरण्यापासून थकीत असलेल्या कर्जाच्या असलेल्या टेन्शनमधून कुठेतरी शांत होऊ शकणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचं अपडेट होतं, माहिती होती जी आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.